Good evening all of you. माझा आवाज येतोय का बघा. आवाज येत असेल तर यस अशी कमेंट करायची आहे. सर्व विद्यार्थ्यांना माझा आवाज येत आहे का? आवाज येत असेल तर यस अशी कमेंट करायची आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी sagar sir तुमच्या सर्वांचं आपल्या क्लासमध्ये स्वागत करतो. आपण शिकत आहोत मराठी व्याकरण आणि त्याच्यामध्ये आपण आतापर्यंत शब्दांच्या जाती काय असतात हे पाहिलेलं आहे. त्यापैकी 4 जातींचा आपण अभ्यास केलेला आहे. आजच्या घटकामध्ये किंवा आपण राहिलेल्या ज्या गोष्टी आहेत त्याचा अभ्यास करणार आहोत. बघा, आपण पाहिलं शब्दांच्या जाती असतात 8. ठीक आहे. नाम म्हणजे काय हे आपण पाहिलंय, सर्वनाम म्हणजे काय हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे, विशेषण म्हणजे काय हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे आणि क्रियापद म्हणजे काय हे कसं ओळखायचं हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. तर नाम म्हणजे काय, तर आपण प्राणी, पक्षी, वस्तू, ठिकाण याला दिलेलं नाव म्हणजे नाम होय. सर्वनाम म्हणजे काय, तर प्राणी, पक्षी, वस्तू यांना दिलेलं जे नाव असतं ते आपण सारखं सारखं वापरत नाही, त्याच्या ऐवजी आपण काही शब्द वापरतो त्याला आपण सर्वनाम असं म्हणत असतो. तर विशेषण म्हणजे काय, ह्या नाम आणि सर्वनामाविषयी जास्त माहिती सांगणारे शब्द म्हणजे विशेषण होय असं आपण पाहिलेलं आहे. तर बघा, जो कर्ता असतो म्हणजे स्त्री पुरुष किंवा सजीव जे असतात ते भरपूर कृती करतात, हालचाल करतात आणि त्या हालचालींना, कृतीला आपण काही नावं देऊन ठेवलेली आहेत, त्याला आपण क्रियापद म्हणतो. म्हणजे सजीवांच्या ज्या कृती आहेत किंवा कर्त्याच्या ज्या कृती असतात, हालचाली असतात, अस्तित्व त्यांचं आपण सांगत असतो आणि त्याला दिलेलं नाव म्हणजे क्रियापद होय. म्हणजे क्रिया ही कृतीचं नाव असतं. ठीक आहे. क्रियापद वाक्याच्या शेवटी येतं हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. आता आपण पुढचे जे घटक आहेत जसं की शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. इथे एक राहिले बघा क्रियाविशेषण.
ठीक आहे, म्हणजे आपण इथून पुढे आपल्याला अभ्यास करायचा आहे ह्या चार घटकांचा. थोडक्यात माहिती, याच्याबद्दल जास्त काही माहिती सांगत बसणार नाहीये, कारण हे सर्वच शालेय स्पर्धा परीक्षांना विचारलं जातं असं नाहीये. काही डिफिकल्ट स्पर्धा परीक्षा आहेत त्याच्यासाठी फक्त विचारलं जात आहे आणि त्या मुलांचं नुकसान होऊ नये म्हणून आपण हे घेतोय, बाकी काही नाही. आपल्या प्राथमिक शाळांमध्ये जे विद्यार्थी शिकत आहेत किंवा तिसरी चौथीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना बऱ्यापैकी नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद एवढाच अभ्यासक्रम त्याच्यामध्ये आपल्याला असलेला पाहायला भेटतो. हे पुढचं काही ज्या वेगळ्या स्पर्धा परीक्षा असतात त्यांच्यासाठी हे आवश्यक आहे म्हणून आपण घेऊन टाकतोय, तुम्हाला पण शिकायला भेटेल. ठीक आहे, तर पहिला बघूया क्रियाविशेषण काय असतं. त्याच्या नावातच लिहिलंय क्रियाविशेषण, क्रिया आणि त्याच्याबद्दल विशेष माहिती. ठीक आहे, म्हणजे व्यक्ती जी कृती करतो, जी क्रिया करतो त्याच्याबद्दल जास्त माहिती सांगणारा शब्द हा क्रियाविशेषण असतो असं आपण म्हणू शकतोय. बघा, म्हणजे कृतीबद्दल थोडक्यात काय म्हणू शकतो आपण, क्रियापदाबद्दल जास्त माहिती सांगणारा शब्द म्हणजे क्रियाविशेषण होय. ठीक आहे, क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द, जास्त माहिती सांगणारा शब्द क्रियाविशेषण. मग काय काय सांगतोय तो, चला बघूया. मी आनंदाने शाळेत जातो. मी दररोज शाळेत जातो. मी घराजवळील शाळेत जातो.
मी फक्त 5 दिवस शाळेत जातो. ठीक आहे. तर ही सगळी वाक्य आपल्याला इथे दिलेली पाहायला भेटत आहेत. याच्यामध्ये क्रिया कोणती आहे सांगा मला. प्रत्येक वाक्य सेमच आहे, थोडा थोडा बदल आपण त्याच्यात केलाय. कोणते शब्द क्रियापद आहे? ह्या दिलेल्या वाक्यामध्ये कोणता शब्द क्रियापद आहे? जाणे, अगदी बरोबर. बघा, म्हणजे इथं वाक्याच्या शेवटी येणारा शब्द क्रियापद असतो. मग चला ह्या क्रियापदाबद्दल कुठला शब्द माहिती सांगतोय बघूया. मी शाळेत जातो. मी हा शब्द सांगतोय का? नाही सांगत. मी कसा जातो? आनंदाने. कसा? आता कुठे सुद्धा होतंय, पण आपण ते वाक्य घेतलंय ऑलरेडी. इथं वरती लिहूया वाटल्यास, तर खाली लिहितो. मी शाळेत जातो एवढंच वाक्य घेऊया. मी दररोज शाळेत जातो. कधी जातो? दररोज. केव्हा जातो? दररोज जातो. मी घराजवळील शाळेत जातो. कोणत्या शाळेत? म्हणजे कुठं जातो? घराजवळील शाळेत. ठीक आहे, पूर्ण. मी फक्त 5 दिवस शाळेत जातो. किती वेळा?